नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐश्वर्य लक्ष्मी रांगोळी ही बघितली होती, त्याचसोबत लक्ष्मी हृदय कमळ ही रांगोळी देखील आपण बघितली होती. तर दोन्ही रांगोळ्या नवरात्रीसाठी व दिवाळीसाठी तुम्ही काढू शकतात. तर त्यांचा व्हिडिओ तुम्ही आय बटनवर क्लिक करून बघू शकतात. तर या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीसाठी विशेष जे शुभचिन्हाची रांगोळी आहे जी तुम्ही देवीसमोर काढू शकता त्याची रांगोळी आज आपण काढणार आहोत, म्हणजे स्वस्तिकच्या रांगोळ्या आज आपण बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपल्याला फक्त एक स्वस्तिक जे आपलं नॉर्मल आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्याच खाली बरोबर तेवढीच लाईन आपल्याला काढून घ्यायची आहे. आता परत त्याच्या खाली पण आपल्याला तिसरी लाईन काढायची आहे आणि ती फक्त थोडीशी मोठी काढायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने पहिली स्वस्तिक आपली काढून झालेली आहे आणि मस्त ठिपके पण आपण ठेवून दिले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लाल पिवळा कलर देखील भरू शकतात. आता दुसरी स्वस्तिक पण आपल्याला पहिले आपली जी नॉर्मल स्वस्तिक आहे ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सेम तशीच आपल्याला पॅरललमध्ये लाईन काढून घ्यायची आहे. ती लाईन काढताना थोडीशी मोठी काढायची. आता इकडे आपण आडवी लाईन काढली होती, त्यानंतर उभी लाईन काढली आणि उभी लाईन पण आपण परत थोडीशी मोठी काढली. आणि असं काढल्यावर आपल्याला त्या दोन लाईन्सला फक्त जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दुसरी स्वस्तिक पण आपली काढून झालेली आहे. तुम्ही बघू शकतात की दोघंही स्वस्तिक दिसायला खूप छान दिसत आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ठिपक्यांमध्ये कलर देखील भरू शकतात. आता ही तिसरी स्वस्तिक आहे.
तर आता अशा पद्धतीने तिन्ही मस्त आपल्या स्वस्तिक काढून झालेले आहे आणि तिसरी स्वस्तिक पण अतिशय छान आहे व सोपी आहे आणि युनिक दिसते. आता ही चौथी स्वस्तिकची रांगोळी, तर त्यामध्ये आपण परत नॉर्मल स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं असं कर्व लाईन्स काढून घ्यायचे आहे आणि त्यांना आपल्याला जे शेवटचे टोक आहे त्यांना असं फक्त जोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने नवरात्र विशेष स्वस्तिकच्या रांगोळ्या आपल्या काढून झालेल्या आहे. तर छोट्या, सिंपल आणि आकर्षक अशा ह्या रांगोळ्या दिसतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.